नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
काँग्रेस नेत्या आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यामध्ये पाटखळ इथे आमदार प्रणिती शिंदे यांनी चोवीस गावच्या पाणी प्रश्नावर आढावा बैठक व गावभेट दौऱ्याचं नियोजन केले होते. या गावभेट दौऱ्यामध्ये त्यांनी चोवीस गावचा पाणी प्रश्नासह विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित केले होते. त्याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील विविध गावांमध्ये बैठकांचं आयोजन केले होते. मात्र मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावच्या पाणी प्रश्नावर चर्चा करण्यासाठी पाटखळ इथे गेलेल्या काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. लोकसभा निवडणुकीचा तोंडावर आमदार प्रणिती शिंदे यांनी चोवीस गावच्या पाणी प्रश्नावर गावभेट दौरा कार्यक्रम आयोजित केला आहे. मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावचा पाणी प्रश्न सध्या गंभीर बनला असून याच विषयाला अनुसरून चर्चेसाठी गेलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांना मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथील नागरिकांनी गावभेट दौरा कार्यक्रम करण्यास प्रतिबंध केला. मराठा आरक्षण आणि चोवीस गावचा पाणी प्रश्न जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत राजकीय पक्ष आणि नेते मंडळी यांच्या गावभेट दौऱ्याला स्थानिक नागरिकांकडून प्रतिबंध केला असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच राजकीय नेते मंडळी यांना गावबंदी केली असल्याचं सांगितलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे यांना शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या विरोधाचा सामना करावा लागला. यावेळी पाटखळ गावात एकच गोंधळ उडाला होता. दरम्यान संबंधित गावातील नागरिकांचा रोष आणि विरोध पाहता काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांना पाटखळ गावभेट दौरा अर्धवट सोडावा लागला.
आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.